शेवगाव शहरातील टपरीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करावे या मागणीसाठी टपरीधारकांनी क्रांती चौक येथे आमरण उपोषण सुरू केलंय. शेवगावात टपरीधारकांचे अतिक्रमण काढल्यानं टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली आहे. शहरातील टपरीवर काम करणारे हजारो युवकही बेरोजगार झालेत. टपरीधारकांच्या कुटुंबाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तसेच टपरीधारकांवर विविध बँकांचे कर्ज, होम लोन आदी व्यवसाय कर्ज काढलेले असल्यानं त्यांच्याकडे बँकेचे तगादे सुरू झालेत. त्यामध्ये आर्थिक वर्षातील मार्च अखेर असल्यानं सर्व बाजूने टपरीधारक अडचणीत सापडले. त्यामुळे काही आत्मघातकी कृत्य टपरीधारकांकडून होऊ नये यासाठी तात्काळ टपरीधारकांचं पुनर्वसन करावे. नगर परिषदेने सर्व शासकीय भूखंड ताब्यात घेऊन टपरीधारकांचे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीसाठी उपोषण सुरू करण्यात आलं. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर घुले, अरुण पाटील लांडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली. याप्रसंगी कॉम्रेड सुभाष लांडे आणि संजय नांगरे यांनी अधिक सांगितलं.
अतिक्रमणात गेल्या 50 ते 60 वर्षापासून जे टपरीधारक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या व्यवसायाच्या जीवावर करीत होते, त्या व्यवसायाचं आज उद्ध्वस्तीकरण झालेलं आहे. अतिक्रमण निघाल्यामुळे, टपरी निघाल्यामुळे या व्यवसायाचं उद्ध्वस्तीकरण झालं. शेवगाव शहराचं शहर पण या ठिकाणी निघून गेलेलं आहे. आमच्या एका नाभिक कुटुंबातील बांधवाने आपल्या कुटुंबाची रोजीरोटीचा उदरनिर्वाह आपल्याकडून होणार नाही, आपली टपरी उठली, या अनुषंगाने स्वतःचं जीवन संपवण्याचं काम पांडू उर्फ संजय शिंदे या नाभिक समाजाच्या बांधवानं या ठिकाणी केलेलं आहे. शासनाकडे आज रोजी या ठिकाणी शासकीय जागा भरपूर प्रमाणात आहे, पण ती जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा असेल, जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, कोरोनेशन हॉल असेल, सापा उपविभागाची जागा असेल, धर्मशाळेची जागा असेल, बाजारतळाची जागा असेल, सिनेमा हॉलची जागा असेल, या ठिकाणी त्या जागा धूळ खात पडून आहे. या ठिकाणी त्या जागेचा कोणत्याही प्रमाणात वापर नाही. शासनाचा शर्तभंग व्यवहार या ठिकाणी त्या जागेशी आहे. म्हणून तात्काळ या टपरीधारकांचं पुनर्वसन या सर्व जागेवर झालं पाहिजे, ही मागणी घेऊन या ठिकाणी टपरीधारक, त्याचबरोबर शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि जोपर्यंत टपरीधारकांच्या पुनर्वसनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे उपोषण, हे आंदोलन स्थगित होणार नाही.
शेवगाव शहरातील सर्व टपरीधारक यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. एक महिन्यापासून शेवगावच्या टपरीधारकांना अतिक्रमणाच्या नावाखाली टपऱ्या काढून टाकल्यानंतर उत्पन्नाचं कोणतंही साधन त्यांच्याकडे नाही. त्यामुळं एका टपरीधारकाने स्वतःचं जीवन संपवलेलं आहे, आत्महत्या केलेली आहे. अशीच वेळ बऱ्याचशा कुटुंबावर आलेली आहे. उत्पन्नाचं कोणतं साधन नसल्यामुळं आमचं पुनर्वसन करावं, जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आहे त्या ठिकाणी थोडीफार जागा द्यावी, शासनाने त्यांना आर्थिक हातभार लावावा. त्याचबरोबर बँकेचे जे हप्ते आहेत हे हप्ते काही जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत हप्ते स्थगित ठेवावेत. अशा प्रकारच्या मागणीसाठी शेवगावमधील सर्व अतिक्रमणधारक टपरीधारक यांनी आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाला शेवगाव शहरातील तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचा सर्व संघटनांचा पाठिंबा आहे. त्यामुळे शेवगावचे जे टपरीधारक आहे यांना योग्य ठिकाणी पुनर्वसन झालं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत शेवगावचे सगळे टपरीधारक या ठिकाणी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत आणि या उपोषणाला सर्वांचा पाठिंबा आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.